राज्यामधील शेतकरी सतत अडचणीत आल्याच्या बातम्या आपण पाहतो. शेतकऱ्याने शेतीतील पीक व्यवस्थित न विकले गेल्याने, त्याला व्यवस्थित दर न मिळाल्याने आत्महत्या केल्याची आपण बातम्या अनेक वेळा पाहिल्यात. मात्र अशीच वेळ इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांवरती आली आहे. विशेष म्हणजे याच इंदापूरचे लोकप्रतिनिधी हे राज्याचे कृषी मंत्री आहेत. म्हणजे कृषी मंत्र्याच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. अगदी नगण्य दर असल्याने आणि व्यापारी त्या मालाला कोणीही घेत नसल्याने, कारण व्यापाऱ्याकडून त्या मालाची मागणी अगदी अल्प दरात, अगदी एक 50 पैसे ते 1 रुपया प्रति किलो होत असल्याने शेतकऱ्यांनी स्वतःच्या पिकातील लाखो रुपयाचे केळी पीक शेतामध्येच गाडण्याचा ठोस निर्णय घेतला आणि ते पीक आता गाडण्यास चालू आहे. आपण पाहतोय, आम्ही आहे इंदापूर तालुक्यातील शहा नावाच्या गावामध्ये. शहा नावाच्या गावामध्ये असलेल्या गंगावणे या शेतकऱ्यांच्या केळीच्या शेतामध्ये आहोत. आपण पाहत आहोत की किती भयानक अवस्था आहे. एका कटरच्या माध्यमातून, लहान ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते उभे असलेले शेतातील पीक हे जाग्यावरती गाडण्याचं काम सुरू आहे. लाखो रुपयाचं हे पीक अतिशय हाताळून आपण बघतोय केळीचा घड किती मोठा आणि रुबाबदार आहे. आपण ही प्रत्येक घराची बरं पाहणी करूया. अगदी जवळ येऊन तरी पाहिलं तरी अतिशय चांगली पीक ह्या शेतकऱ्यांनी आणलं होतं आणि या शेतकऱ्याचे असं पीक गाडण्याची वेळ आलेली आहे. या बाबत बोलण्यासाठी आपल्या बरोबर संबंधित शेतकऱ्यांच्या पत्नी आहेत की नेमकं का पीक गाडायचा निर्णय घेतला तुम्ही? काय नेमकं अशी घटना घडून गेली?
दरच नाही याला. 1 रुपया 1.5 रुपयानी मागतायत लोक. कोण कर्ज काढून पीक उभा केलं पण त्याला दरच नाही.
मग तुम्ही पुढे मग काय शासनाच्या वगैरे अधिकाऱ्यांच्या वगैरे कानी वगैरे काय घालायचा प्रयत्न केला का?
नाही, नाही केला.
किती खर्च आला होता समज सगळ्या पिकाला?
एवढ्या पिकाला आला असेल 3-3.5 लाख रुपये खर्च.
मग अपेक्षित उत्पन्न तुमच्याकडे काय होतं की ह्याच्या अगोदर काय कसं झालं होतं पिकाचं?
पिकाचं काय, हे पीक लावलं, कर्ज काढलं, पीक लावलं. ह्याच्या आधी पण केळीच होती, ती पण आली नाही, बाजारात पण घावली नाही. आज पण हीच झाले. लेकरं बाळांनी आम्ही केलं कष्ट, पण काय त्याला दर आला नाही.
आपण बघतो की संपूर्ण कुटुंब राबलं, कुटुंबानं पूर्ण ताकदीनं पीक उभा केलं, पीक जोमात आणलं. मात्र शासनाच्या जे निर्णय तो चुकीच्या निर्णयामुळे आणि व्यापाऱ्यांवरती कुणाचंही या ठिकाणी कंट्रोल नसल्याने शेती पिकातील जे केळी पीक आहे या पिकाचे भाव अगदी जमीनदोस्त झाले. शेतकऱ्यांकडून व्यापारी 1 रुपया 50 पैसे दराने केळी मागू लागले. त्यामुळे शेतकऱ्यांनी संबंधित पीक हे डायरेक्ट शेतामध्ये गाडण्याचा निर्णय झाला आणि तो निर्णय घेतल्यानंतर ही घटना कृषिमंत्र्यांच्या तालुक्यामध्ये घडते. म्हणजे कृषिमंत्र्यांच्या तालुक्यात जर शेतकऱ्यावर ही वेळ येत असेल तर राज्याची परिस्थिती काय असू शकते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे आमच्या बातमीचे बोला या डिजिटल युट्यूब चॅनलचे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.